ते बघ पप्पा आले.
अरे दूर तुली.
बाबू कोण आहे ले?
लागतं काय नाही माहित, खात नाही काही अजून.
कोण आहे बाबू? आत्या, आत्या जेवढं ना आत्याच्या गळ्यातलं तुला घे.
काय नाही.
घे, सोन्याचं आहे, सोन्याचं.
सोन्याचे नाही काय? आ? अयो अयो, सोनी कलेच वळवळ पाहते रे.
मग ती तिच्याजवळ राहिली ना 2-3 दिवस त्याच्यामुळं.
सोनी कलेच पाहते ती. हम्म? अरे बाबू, हम्म? लय शहाणी झाली रे. हम्म? काय नाव आहे तो? काय नाव आहे? वीरा.
ते लागन बघ तिच्या याला, ते तिच्या हातातून मागं टाक. हळूच घे, हळूच घे.
नको बाबा, नको.
हा.
नको घेऊ. त्या गळ्यातलं कुठे? त्या गळ्यातलं कुठे? काय लागत?
द्या द्या तिला.
काय लागत तुला? पायात नाही, पायात घालायचं ना ती वाजन ती.
ती म्हणती पायातलं घे.
मला म्हणते.
हा.
पायातलं घेऊ तुला? काय घ्यायचं तुला? काय लागत? काय लागत तुला? आ? हातातलं का पायातलं? तू मोठी झाली का मग घेईन ना.
बाहेर
हं? मोठी झालो, मोठी झालो, चहा करून मग मोठी अशी मोठी मोठी.
अरे अरे, त्याला म्हणू नका.
वाईट मध्ये
वर पाहायचं.
द्यायच्या टायमाला तुमचा जीव जाईल.
अहो, नाही देणार.
एवढी फुलात ठेवणारी मुलगी
आता शहरातली मुलगी खेळत कशी काय?
अरे पण तुझा पोरगा कुठं कलेक्टर झाला, आम्ही बघू विचार करू.
काय माहिती माझ्या
का हो दादा, खरं आहे, खरं आहे.
फक्त एकमेकाला चिरडायला आनंद वाटतो.
काय रे दादा? आपण कलेक्टर झालो करू मामाची पोरगी मामा.
काय ग बाई?
आजच कसं त्यांची गाठ बांधते.
काय गं बाई, कसं काय नवरदेव? इकडे बघ, नवरदेव कसं काय?
तिच्या बरोबर नाही शिकला, मग काय सांगते?
चल.
जायचं.
हे बघ, बघ.
जायचं नाही.
आहे ना.
कॅमेरा.
हे बघ, हे बघ, हा बघ, हा बघ, इकडे बाहेर आहे. जुडी बघा, जुडी.
सासूने घेतले बाई.
जुडी बघा, जुडी.
सासूबाई काय काय आली सुनाला भेटायला.
हे सासूबाई का दोन्ही.
देत्या का नाही देत्या, पण सासूच्या गळ्यात घातल्या आताच. हा? आता तिला सासूला फुगून
अरे ती मोठी सासू तर जोरावर पडायला बसली.
सासू लेकीला भेटायला नाही आली इतके दिवस आणि सुनाला काय काय भेटायला.
ऐका नाही बाई, बरं का, लय मोठा आवाज ना. तू किती दिवसाची ही बोलीत होती, तू आली नाही, पण सून आली हो, कशी आली?
आता माहीत सून आली मला, मग तसं सून द्यायचं नाही
दवाय दवाय दवाय
ऐका नाही बाई.
ते ऐकत आहे बाई.
तिला काय गप्पा करत असते ना, असू राहिली.
नाना काय म्हणतो बघ? नाना डान्स डान्स करायचंय. नानाला म्हणा तुम्ही माझ्या लग्नात करा म्हणा असं. आताच नका करू. अजून लय शिकायचं, मोठं व्हायचं म्हणा.
म्हणा ना काहीतरी.
म्हणा ना काहीतरी मामा.
बाई मीरा, जायचं तुला बेटा?
बाई, तुमचं काय एवढं घ्या बरं का.
हा हा घेतलं.
दूर जायचं माझ्या बेटाला ग, बुरबुर जायचं आता मग मला तिला पैसा द्यायचा बरं का.
जायचं जायचं, चला म्हणते ती, असं करते ना, सगळ्यांनी चला म्हणते, चला या या.
अरे वा वा, घेतलं रे.
पैसे घेते मी. पप्पी.
पैसे घे.
पप्पी द्यायची.
माझ्या तुम्हाला द्या आता, आपल्या कसं मोकळा.
तुला पैसे तर नाही सांगायला लागत. अहो बाबांनी.
नको पिल्लू, आता नको घेऊ, आता बास, आता बास, आता नको म्हणा बाबा, बास.
बाबा नको आता, आपलं बस झालं आजीचे.
नको. बाबाचे बाबालाच राहून द्या.
नको.
नको आता, नाही घ्यायचे आम्हाला. नाही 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 नाही.
एवढी?
नको म्हणते ती मम्माच्या.
मला
ते काय देऊन टाकू राहिली पप्पाला, देऊन टाकू राहिली, नको म्हणली.
राहू दे तुझ्याकडं.
दर बाई.
अबे, मामानी दिले, आत्यानी दिले, आता कोणते कोणते ठेवायचे?
बाई, खेळण्या खाऊ नाही.
नको म्हणा आता मला, बास.
बाहुली घे तुला.
हा. बावला, बावला इथंच ठेवायचं.
ते असं ते वाजवतं का ते घ्यायचं असं खोळखोळा.
दे आता माझं, चल.
हा, आता पप्पाला द्या.
दे.
आता भूर जायचं.
किती भारी.
दे, चल.
किती शहाणी बाई की
दे. दे.
तिला आजीचे जादा आवडले, आजीचे नाही द्यायचे, आजीचे नाही द्यायचे, दुसरे देऊन टाकले.
मी येऊ का कोळपेवाडला?
हा, हा,
मी येणार बरं का, मागून येणार तुया का ये ना तुम्ही आज जा.
मला
नाही नाही, नको, रडेल, रडेल.
बाई, मला
काकाला दे, काकाला नाही पैसे खर्चायला दे.
कळत.
तुझ्या मागे लागतो एक
बघत मला दे ना एक पप्पी मग. मला एक पप्पी दे ना मग.
जा, आजी जा.
मला एक पप्पी हा.
हा.
मला एक पप्पी देणार आहे पिल्लू माझं, माझे पिल्लू लय हुशार आहे.
2-3 दिवस झाले आहे ना.
माझे पिल्लू.
वाटलंच नाही घरात.
हा, नाही करणार.
पैसा.
गई भाजी. पैसे कच भाऊ राहिले बाहेर.
आजीने दिले म्हणत असं ते. तिला हे नाही आवडले, फक्त आजीचे पैसे आवडले जादा.
हे बघ, आत्याचे, बाबाचे, धर.
नको, ते नाही आवडले ना.
कोणची घ्यायची आता? आजीची.
आजीचेच आवडले तिला, आजीचे सोडलेच नाही.
आजीचं चांगलं धरलं.
एक नंबर दिले ना मग, पहिला मान.
भूर जायचं आपल्या. मी येऊ का ग बाई? भूर येऊ तुझ्या संग तुला?
आजीला घ्यायचं का संग?
येऊ का?
आजीला घे संग, चल.
चल आपण जाऊ भूर जाऊ. हा. आजीला लय इथं काम आहे ना, गाया, कोंबड्या, शेळ्या, पिल्ल कोण बघा. खायचं नाही बेटा तो पैसा खायचं नाही.
झाला अजून वर्षभर आहे मोकळे आम्ही. एकदा ती बालवाडीत जायला लागली तर झालं, येणं जाणंच कमी झालं.
पिल्लू संग बाई, पिल्लू कशी करते? अगं बाई, अगं बाई. नाही, नाही, गाल नाही, गाल नाही, गाल नाही. बरं ना.
गालाला नाही आवडत.
तिला तर लय राग येतो असा हात लावला.
सांगते नाव.
कशी आरडते पाय.
नाव सांगते तिचं.
तिचं तोंड पाय ना इकडून कशी आरडते.
सांगती गाल धरला माझा, माझा गाल धरला बघ ना.
त्याच्यामुळे सोनूला काय पैसे नाही ना सोनू इथले.
बबू.
जरा जरा तुमच्या काका जा एकदा, काकाला पप्पी द्या ना तुमची.
मग रडन ती नको.
घे.
दे, तिला घ्यायची, तिला घ्यायची, द्या. प्रियांका बरं, हा तुया घे.
मामांकडे पटकन जाते. आज तर आजी कोण निघाला आता.
आता तर
आजी
आता आजीच आहे. आता आजी कोण नाही जायचं कोणाकडं म्हणलं ते.
तोंड नको ना बाबू.
जायचं.
आजी कोण कोणालाच ना कोणाकडं नाही. पैसे नाही खायचे बाबू, तोंडात नाही घालायचं तसं.
काकी पप्पा का जायचं, भूर जायचं आपल्याला.
बुर बुर जायचे ना आत्या बाबा काकी इकडे जाऊ दे, नाही ते नक बळजुबरी नको.
हे बाबू, चाल ना, जायचं ना आपल्याला, चला.
कोळपेवाडीला मामाच्या गावाला जायचं तुम्हाला.
आता काकी का जा, काकी का जा आता.
सामान माझ्याकडे आहे ना, तिला कळालंय पप्पाकडे.
काय टोपी का? जा, जा काकीला, काकीला पप्पी द्या, द्या बाई. हळू, घ्या.
आजी कोण कोणाकच नव्हतं जायचं.
पैसे पडले, पैसे आपले पैसे कुठे गेले? हा तो पैसे, पैसे तो पैसे पैसे दे, पैसे. हा, नाही नाही. आणि जरा. हा, पैसे
पैसे लागत होते तिला.
तोंड कसं करते?
गाडीत जायचे का? गाडी नाही. काय ग, काय झालं? हं? काय झालं? नाही नाही नाही, माझ्या पिल्लूला कोणी काय झालं? पैसे पडतील आपले, पैसे पडतील. भाऊ कधी तिला आता पैसे पडेल ना भाई आपले. ए पैसे पडले.
जाऊच पडू, जाऊच पडू. तू असे पैसे दिले की तिथे?
नाही हे हे आहे 200-300 रुपये.
का आला द्यायचे ते तिकडे काय पडले? एवढे पैसेच काय करायचंय?
राहू दे.
100 ते राहू ते.
राहू दे रे.
बाजार नको नको, डायरेक्ट बुचकुला आणली आणि दिले काय तू? नको नको, बस झाले. अरे काय ते देवाला आते म्हणते लहान पोराला काय अशी काय 400 200 400 रुपये काय घेऊ?
दिले, आईने दिले, बाबांनी दिले, सगळ्यांनी दिले.
काय डबे ठेवा आता.
चला आता आहे ना ती झोपायला आली बरं का. हा अशी तो तोंडाला तिने हे लावलं. बस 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 बस. ए दुधाची बाटली कुठे ठेवली? चला मॅडम, थोडं थोडं चालू आहे.
ते पिवळं कुठं अंगावर?
गाडीत ठेवलं तेवढं काढ ते तिथे बाय सीटा तिथे ते पिवळं ते.
टाक टाक आंघोळ घालते.
दरवाजा उघडा कर.
लागण राहू दे.
येत्या नाही येणार वहिनी इकडून.
आधी दरवाजा लावून घे, तिला मागे येऊ दे आणि मग दरवाजा उघड.
अशा मागं जा तुम्ही दोघी.
घरी प्रियंका.
प्रियंका कधी ये मग अश्विनी तू खाली बसून घे. येईन ना, उघड मग हळू उघड. हा बस आता.
पिल्ल्या जायचं टाटा कर आजीला.
चावी घेतली?
आजीला टाटा कर.
केस धरली का?
नको आता नंतर नेन गुलाब, नंतर नेन आता. नको जाऊ दे आता.
गुलाब न्यायचा आता, गुलाब गुलाब.
नंतर आता.
बाय बाय केला आजीला. आजी हसली, अरे हसली.
Bye bye.
चालला का?
बाय कर, बाय बाय.
Bye bye bye.
bye bye. Bye
जा आता, जा आता.
जा आता.
तो काका बाय तिकडे, तो काका.
काका तिकडून आहे मागून.
इकडून आम्हाला
इकडून येणार आहोत.
इकडून नाही, इकडून नाही.
समोरून ये.
बाई.
अरे कसं पावर येते ना, इकडून येणार आहोत.
बाई. चालली का?
तिला इकडून तोंड
इकडून नाही.
वीरा, वीरा, bye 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 bye. नाना बघ, नाना बघ.
जायचं?
हा, हसली.
चला मग, हसली हळू जा.
बुरका आता. बुरा नंतर नेऊ जाऊ दे.
चल येऊ का?
हा, जीव लावा बरं का पुरीला.
हा हा.
तिकडे बाय.
चला हो, येऊ का दाजी? ए रुपा. आणि आमची विरा आहे ना एवढी हुशार आहे, मस्त तोंडावर घेऊन झोपलेली.
तिचं अंगावर उडून.
हा, काय तोंडा बिंडावर घेऊन झोपते.
मस्त झोपले. तिला माहिती मम्मीला कस तरी होतं, त्रास नाही देत मम्मीला.
आणि बाहेर मस्त पाऊस चालू आहे, जिम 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 पाऊस चालू आहे. आणि या ठिकाणी आमचे बच्चे कसे उठलाय आणि मम्मीच्या मस्त गलत जोडलं काय शिवनी, लय भारी वाटतं तुला. अगो बाय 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 बाय. किती हुशार झालं तू, लढत नाही गाडीत आता, काहीच नाही. मम्मी बरोबर गेलो तो झोप काढी, तो एक झोप काढली ना, एक एक झोपी काढली बच्च्यानी. आता आम्ही चाललो आजीच्या घरी. हा कसं आजीच्या घरी कोण चाललं ते बच्चा? आता कोण आलं, कोण आलं? आजीकडे आली, आजीकडे आली.
मी गावातल्या जुनी घरी गेले होते ना, तिला लय आनंद झाला बाई.
आजी का आली?
लय आनंद झाला.
ए, आजी कुठे जायला होती?
मी कुठे गेले होते सांग, कुठे गेले सांग बरं.
आजी कुठे गेलती? हा?
कुठे गेलती?
रुसली आजीवर काय ना बाबा.
रुसली तू?
रुसली बाबू?
बोलत नाही, बोलत नाही, नाही नाही बोलायचं. हा हा, मग तू कशी गावाला गेली होती?
हं? तू एकटीच गेलती?
तू कशी गावाला गेली होती सांग बोल.
आजीला कुठं सोडलं होतं? आजीला कुठं सोडून दिलं?
तिला रडायचंय आता, रडायचंय तिला आता थोडं. काऊर करीन.
ते काय कशी वडती.
काऊर करीन थोडा, रडायची बाई आहे ना. आजी सोडून गेली होती तुला, तू मला सोडून गेली होती, खरं सांग. तू मला सोडून गेली होती, खरं सांग, खरं सांग. रुसायचं नाही बाई, अजिबात रुसायचं नाही. हस ना, हस ना बाबू.
हा, हसली, हसली.
आज रुसायचं नाही, रुसायचं नाही बाई. तूच मला सोडून गेली होती, मी नव्हती तुला सोडून गेली. तर बाई कशा तूच मला सोडून गेली होती, खरं सांग.
हा, राग आला आता, आता राग आला.
तूच सोडून गेली होती, मी नव्हती तुला सोडून गेली, खरं सांग. हसायचं बाई, हस हस, हशा हशा बाई, हशा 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 हशा. लय राग आला, लय राग आला वीराला, लय राग आला वीराला, लय राग आला, लय राग आला वीराला. आता आजीला काय करणार आहे का माहिती आता? हं? काय करणार आहे आजीला? हस बरं, हस, हस ना मग थोडं थोडं हस ना पिल्लू, पण हस ना बाई.
मूडच नाही आज.
रुस नाही घालायचं, रुसवायचे नाही बाबा, रुसायचे नाही. हा, रुसायचं नाही.